Welcome back to my channel. इथं बघू शकताय तुम्ही, माझी पळपळ चालू आहे. <laughs> फ्रीजमधून भाज्या काढते, कारण आज आम्ही बनवणार आहे पावभाजी. <laughs> तर म्हटलं चला घेऊया शूट आणि त्याचीच तयारी चालू आहे माझी इकडं. रोहिणी येईल म्हणून तोपर्यंत माझी अगोदर तयारी चालू होती. हे बघा, आली रोहिणी. आणि इथं बघू शकताय, मी लागली होती तयारीला आणि रोहिणीला लागली होती भूक. रोहिणी म्हटली मी अगोदर थोडंसं खाऊन घेते, मग बाकीची तयारी करूया म्हणून. आणि तसंही पुण्यात होतं तेव्हा लास्ट टाईम आम्ही केली होती. घरी आल्यापासून म्हटलं होतं चला पावभाजी बनवू बनवू बनवू, पण काय नाही, फायनली आज मुहूर्त आला. <laughs> आता यांची जायची वेळ आली म्हणून म्हटलं चला आता तरी बनवून घेऊया म्हटलं. काही ना काहीतरी हे व्हायचं, त्याच्यामुळे राहून जायची.
इकडं पावभाजीची तयारी करायची आहे, इकडं पालक पनीर आणि चपाती खायची चालू आहे. ती डोक्याला हात लावून <laughs> चहा शिजतोय. किती वाजलेत का आता? 4:30 वाजलेत. इकडं आमची पावभाजीची तयारी चालू झाली.
आणि इथं बघू शकताय तुम्ही, बघा मी भाज्या काय काय घेतलेल्या आहेत. शिमला मिरची, टोमॅटो, फ्लावर आहे, बटाटा आहे आणि आपला मटर आहे, फ्रोझन मटर. हे बघा. तर चला आता ह्याची चिराचिरी चालूच आहे माझी. <laughs> कारण पावभाजी बनवायला जेवढा वेळ लागत नाही तेवढा पावभाजीचे मसाले म्हणजे सगळ्या भाज्या एका ठिकाणी घेऊन स्वच्छ ते धुवून चिरेपर्यंत तेवढा टाईम जातो आहे. <laughs> हां, आणि हे बघा इथं तर रोहिणीसोबत गप्पा टप्पा मारत माझं चालू होतं. एक एक भाजी सगळी चिरून ठेवायची. आणि इकडं काय आता बटाट्याचे सालं काढायचे चालू आहेत. म्हटलं भाज्या एकदम सगळ्या शिजायला टाकूया म्हणून. आणि काय झालं की थोडं थोडं घेतलं शूट, पण रेसिपी शूट करायचं होतं आणि फोनचं माझ्या चार्जिंग संपलं होतं, त्याच्यामुळे काय थोडंसं थोडंसं घेतलेलं आहे. डिटेलमध्ये व्हिडिओ मी परत तुमच्यासोबत शेअर करेनच.
काय त्याला?
बटाटा, फ्लावर, मटर आणि जेवढे टोमॅटो घालणार आहे त्यातले अर्धे टोमॅटो इथं मी कट करून घेतले होते, जे सगळं एका पातेल्यात केलेलं आहे. आणि आता ते सगळं मी शिजवून घेते. अगोदर अर्धं टाकले कुकरमध्ये, अजून अर्धं टाकायचं चालू आहे. आणि आमच्या गोलूची मध्येच लुडबुड चालू आहे. तोपर्यंत इकडं रोहिणी कांदा चिरून द्यायला लागले. म्हटलं तोपर्यंत पुढच्या फोडणीची तयारी करून घेऊया. आणि मग काय तुम्हाला म्हटलं तसं गप्पा टप्पांमध्ये एवढा टाईम जातो की कधी काय बनवायला लागलेलो असतो तर ते बनवून झालेलं कळत पण नाही. <laughs> आणि टाईम पण बराच झाला होता, म्हणून जरा थोडीशी तयारी आमची चालू होती फास्ट. <laughs> तर इथं बघू शकता आता मी कुकर लावलेलं आहे बघा. तर बाकीची तयारी करून घेते मी, तुम्ही कंटिन्यू पाहत राहा. आणि हे बघा आहो पण आले होते, गेले थोड्याशा गप्पा मारून.
शिजले चांगलं.
आणि इथं बघू शकताय तुम्ही भाज्या किती मस्त शिजल्या आहेत बघा. 3 शिट्ट्या देऊन काढल्या होत्या, एकदम एकसारख्या झालेल्या आहेत. तर इथं बाकीचे मसाले वगैरे मी तयार करून घेते. तर इथं बघू शकताय तुम्ही तेल घेतलं आणि त्याच्यामध्ये अगोदर बटर मेल्ट करून घेतलं आणि मग आता मी यात शिमला मिरची घालून थोडीशी फ्राय करून घेणार. पण डायरेक्ट बटर जर टाकलं तर ते पटकन जळतं, तुम्हालाही माहिती आहे, धूर होतं जास्त. त्याच्यामुळे तेलात मिक्स टाकलं की नाही मस्त फ्लेवर पण छान येतो त्याचा. <laughs>
मम्मा काय करताय?
हो, पावभाजी.
पावभाजी?
हा, तुला माहित नव्हतं ना आज तू स्कूल मधून आला आपण पावभाजी बनवू म्हणून.
देणारच नाही माझ्या.
होय काय?
बाकी इथं कांदा, टोमॅटो आणि जे बाकीचे मसाले होते, आपले पावभाजी मसाला वगैरे सगळं घालून घेतलेलं आहे मी.
झालं की मुहूर्त दादा आहे का नाही का?
आणि इथं बघू शकताय मसाला छान शिजलेला आहे.
बर बर बर.
तर त्याला परत एकदा स्मॅशरनं असा मस्त बारीक करून घेते. आणि तुम्हाला म्हटलं तसं डिटेलमध्ये व्हिडिओ मी परत तुमच्यासोबत शेअर करण्याचं रेसिपी ह्याची. तर सध्या फक्त असंच एन्जॉय करा आणि बघा. <laughs>
बघू. <laughs> एकदम आपुट आपुट तशी पूर्ण करू. हा आपुट नाही. हां, पाणी गरम घे.
आणि ज्यावेळेस मी भाजीचा मसाला भाजत होते त्यावेळेस मामा आले होते, त्यांना भूक लागली होती. तर म्हटलं लगेच देतो आम्ही 5-10 मिनटात आवरून, त्याच्यामुळे परत जरा थोडी गडबड केली अजून आम्ही बनवायला. आणि इथं बघू शकताय तुम्ही इकडं रोहिणी आता पाव भाजून घ्यायला लागलेली आहे.
भाजी इकडं आता तयार झालेली आहे, फक्त आता याच्यामध्ये थोडंसं मी गरम पाणी घालते. हे बघा, कारण कुकरमध्ये आतमध्ये बरीचशी भाजी अजून राहिली होती, तर गरम पाणी टाकून जरा थोडंसं मिक्स करून घेऊया म्हटलं सगळं, आणि तेच पाणी घालू परत भाजीमध्ये.
बाकी फ्लेवर बिवर मस्त लागला मापात लागला.
म्हणजे पावभाजी व्यवस्थित लागलंय ना? लास्ट टाइम तू केलेली आहे ती खाल्ली होती का?
उलट मला ते जरा आंबूस लागली.
आणि इथं बघा आता मी कोथिंबीर वगैरे वरून घालून घेतली, भरपूर असं बटर घातलेलं आहे आणि एकदम मस्त अशी पावभाजी बनलेली आहे आता. <laughs> काय झालं होतं की भाजीला थोडंसं तिखट कमी वाटत होतं म्हणून आम्ही कन्फ्यूज होतो अजून टाकूया का नको म्हणून. हे तर बघू शकता बा, कलर पण किती मस्त आलाय ना. <laughs> पण काय नाही, खाल्ल्यानंतर लागत होती म्हणून परत काय नाही टाकलं. म्हटलं मुलांनी वगैरे सगळ्यांनी आवडीनं खायला पाहिजे ना.
ए आयुष, मम्मान पावभाजी बनवली. <laughs> ये.
पावभाजी बाबांकडे बघ की. बाबांकडे पावभाजी, पाव बनवले, भाजी बनवली. काय ते चला दीपक दाजी या.
आयुष देते मी तुला, काकांच्या ताटात बस.
ताटात बस, काकाच्या ताटात बस बोलते. इकडे की जरा जवळ बघू ताट ह्यांचं. सॉरी गोलू, हा लागलं नाही ना तुला बाळा? नाही ना? हा लागलो. आरव ये ना,
तिकडे बसता इकडे तिथं बसा.
ये ना, ये ना, खायची ना पावभाजी? आज त्याला पण घेऊन ये.
आयुष तू माझ्यात बस.
आत्ती बसा की. काय झालं?
ताटामुळे जेवायची मजा येते.
आ होय होय, मग काय तरी. तुम्ही मगाशी सांगितली ना कशी झाली म्हणून, मग कॅमेरात माझी झाली नाही.
मस्त झाली, मस्त.
दीपक दाजी तारीफ.
दीपक दाजी तारीफ में दो शब्द.
वा वा, क्या बात.
क्या बात, क्या बात.
पण म्हणले मला गीता म्हणली भाऊजीची तारीफ तेवढी मला त्या दिवशी
हे असं करतात हे हो का?
माशाची बाहेर अशी केलेली मागच्या वेळेस अशी. मागच्या वेळेस अशी केलेली तारीफ.
हा,
आता काय करणार आहे त्या नाही
छान झालं.
वधवधच घ्यायचं होय का रोहिणी? थांबा मी इकडे बसते. दिदूला तुमच्यापाशी बसवावं.
आयुष्य घेतात तुमच्यासोबत.
पिलो.
तुला एक काय घेऊ का?
आणि इथं तुम्ही बघू शकताय बसलोय आता आम्ही सगळेजण. प्लेट काय घेतला नाहीत भाजीसाठी, म्हटलं चला ताटातच घेऊया सगळेजण. <laughs> पण मस्त वाटत होतं, सगळे गोल करून बसलो होतं. पण असं झालं, जे आम्ही ताट घेतलं होतं जेवायला तर ते आयुषनं घेतलं, त्याच्यामुळे मग मी आणि रोहिणीने एकत्रच घेऊन खाल्लं. आणि खूप मस्त झाली होती बरं का पावभाजी, खरंच एकदम मस्त झाली होती. <laughs> आणि हा आमचा मोठा माणूस बघा, आपल्यासारखं त्याला द्यावं लागतं सगळं, लिंबू, कांदा, कोथिंबीर. लहान आहे म्हणून ग्रँटेड धरून चालत नाही. <laughs> पण खरं सांगू का, काय बनवलं कोणी खाऊ दे नाही न खाऊ दे, आयुषनं खाल्लं की बाद झालं. <laughs> हां, तर चला, कसा वाटला तुम्हाला ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.